देणार आहेत हे बी लक्षात असू द्या, कारण तेही मी त्याच वेळेस सांगितले आणि आताही पुन्हा सांगतो, ते कागदपत्र काढून ठेवा, कारण आपण तयारी नसलं पाहिजे जर लढायचं म्हणले तर. नाही म्हणले तर हीही मनस्थिती मनाची तयारी करून ठेवा की आपण काढलेले कागदपत्राचे पैसे वायाला गेले, हेही मनात ठेवा. परत म्हणू नका की मी कागदपत्र काढले आणि मला उमेदवारी मिळणार होती. कागदपत्र आपण सावध म्हणून काढायचे, उमेदवारी मिळणार आहे म्हणून नाही काढायचे. एक जण कोणी ठेवा जर ठरलं तर ह्यावेळेस ताकदीनं कार्यक्रम होणार आहे आणि सगळ्या गोरगरीब जाती धर्माचे लोक यावेळेस तुटून पडणार आहेत.
288 जागा आहेत विधानसभेच्या, काही राखीव आहेत, त्या राखीव जागेसाठी कशी मोर्चेबांधणी असणार आहे?
तेच आता 14 ते 20 या दरम्यान आम्ही 288चा सगळा आढावा घेणार आहे. सगळा डाटाही तिथपर्यंत आणायचं सांगितलं आम्ही सगळ्यांना की डाटे पण 14 ते 20 ऑगस्टच्या दरम्यान घेऊन आपण त्याच्यावरती चर्चा करून ठरवलं जाणार आहे काय करायचं आहे काय नाही करायचं, आणि एकूण फायनल निर्णय हे 29 ऑगस्टला करणार आहे. त्यामुळे 288 ज्या SC STच्या जागा सुटल्या त्याचाही विचार केला जाणार आहे, कारण ही निवडणूक अशी राहणार आहे असा एक अंदाजा दिसतोय की कधी न येणारे सर्वसामान्य मराठ्यातले पण इतर छोट्या छोट्या जातीतले पण आमदार होण्याची दाट शक्यता आहे याच्यात, कारण हे सर्वसामान्य लोक एकजूट झालेले आहेत आता. तसंच SC ST मध्ये सुद्धा होणार आहे की कधी न जाणारे लोक तिथं जाण्याची शक्यता आहे. इतका मराठा समाज एका बाजूने आणि एका ताकदीनं चालणार आहे. तसे छोट्या छोट्या जातीला सुद्धा वाटतंय की चला आपलाही कोणीतरी प्रश्न मांडणारा तिथं माणूस होईल, म्हणून छोट्या छोट्या जाती सुद्धा आता एकत्र आल्यात आणि हे परिवर्तन करणं गरजेचं आहे, कारण मुस्लिम मराठा दलित हे जरी एकत्र आता चित्र तसं आहे सध्याचं तरी खूप सीटं निघू शकतात खूप.
पाटील, निवडणूक म्हटलं की युती आघाड्या आल्या, तुम्हाला कोणाबरोबर युती करणे आवश्यक वाटतं का की अपक्ष बरे आहे?
आणि आपलं अपेक्षाच बरं, यांना तर कदारलेत लोक आणि परत त्यांच्यातच जायचं म्हणल्यावर काय राहिले, यांना पुरे कदारलेले लोक सर्वसामान्य, हे सगळेच कोण असतील ते. पण आता आमचाच निर्णय काय होतोय हे आणखीन माहित नाही 29 ऑगस्टला, परंतु आघाड्या फागाड्या नको आहे, म्हणजे आघाड्या फागाड्याच काय
पाटील, तुम्ही निवडणूक लढण्याचा निर्णय घेतल्याच्या नंतर भाजपकडून आता मराठवाडा मिशन राबवलं जात आहे.
मग काय होईल त्यांनी होईन काय? मराठ्यांना माहिती आहे आरक्षण न देण्यासाठी ते मिशन आहे यांचं. मराठ्यांच्या दुःखावरती मीठ चोळण्याचं काम आहे, म्हणजे छेडायला लागले ते मराठ्यांना, मुसलमानांना धनगरांना हे छेडायला लागलेत. आरक्षण देऊ शकत नाहीत पण आम्ही तुमच्या उरावर येऊन नाचायला लागलो तिथं. हे छेडायला लागलेत लोकांना, जनतेला, आणि जनतेच्या लक्षात आलं हे छेडायला लागलेत. मिशन आणि फिशन काय करणार, मतदानच होणार नाही, मिशन काय करतो तो? कारण हे तिन्ही मोठाले प्रांत पूर्ण खवळून उठलेले, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ हे तिन्ही पण मोठाले प्रांत आहेत राज्यातले, तिन्ही खवळून उठलेले. त्यांना सगळ्यांना माहिती प्रत्येक वेळेस हे विदर्भाला सुद्धा आश्वासन देतात, त्यांच्या सुद्धा प्रचंड आत्महत्या आहे.
शेतीमालाच्या भावाविषयी असतील, अनेक अनेक प्रकार आहेत त्यांचे सुद्धा, पाण्याचा विषय असेल त्यांचा, तसंच मराठवाड्याचं सुद्धा आहे, तेच आपल्या पश्चिम महाराष्ट्राचा सुद्धा विषय. हे लोक यांना खऱ्यानं कदरून गेलेत, पण यांना आता वस्ताद भेटत नव्हता. एक जीवाची संख्या एकत्र येत नव्हती, संख्या खूप होत्या पण एक जीवानं एक बाजू त्या मांडत नव्हत्या. आणि आता कुणबी मराठ्यांच्याही लक्षात आले आणि मराठ्यांच्या पण लक्षात आले की आता संधी आहे आपले लोक तिथं घालण्याची. तेच धनगर, दलित, मुस्लिमांना वाटायला लागलं, बंजारा समाजाला वाटायला लागलं, बारा बलुतेदारांना वाटायला लागलं की सुवर्ण काळ आला आहे गोरगरिबाचा. हेच आता कधी काळी हे खूप वर्षानंतर येतात, जसं नाही का आपण बोलतो की 12 वर्षातून एकदा कुंभमेळा येतो, तसं हे सुवर्ण काळ आलेला आहे आता सामान्य जनतेसाठी. कारण सामान्याची लाट कधीच येत नाही, म्हणून सामान्य सगळे एकतर्फे झालेत मुलाच्या बाजूने आणि नेते झालेत पक्षाच्या बाजूने. ही फरक आता सर्वसामान्याच्या लक्षात आलाय की यांनी जे मिशन राबवायला सुरुवात केली, मराठवाड्यात असेल, विदर्भात असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रात असेल, त्यांना पक्ष मोठा करायचा आहे आणि पक्षातला नेता मोठा करायचा, म्हणून यांनी मिशन राबवायला सुरुवात केली. म्हणजे यांनाच मोठं व्हायचं आणखीन पण, यांना गोरगरिबाला मोठं नाही करायचं. यांनी हे मिशन लोकांच्या जनतेच्या प्रश्नासाठी राबवायला का रोग आला यांना? मराठा आरक्षणासाठी, धनगर आरक्षणासाठी, मुस्लिम आरक्षणासाठी हे मिशन राबवायला जमत नाही का यांना? तर नाही जमत. यांना मिशन राबवायचे त्यांच्या आमदार निवडून आणायसाठी, पुन्हा सत्तेत येण्यासाठी, याच्यासाठी यांना मिशन राबवायचे. यांना गोरगरिबांचं, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मिशन नाही राबवायचे. आणि हे लोकांच्या लक्षात आले, हे काय यायला लागलेत, मग आता हे मोर्चेही काढतील, हेच नेते मोर्चे सुद्धा काढणार, इतर कोणी जमवणार त्याला मराठा नाव देणार, मराठीचे जमले म्हणून, हे शाळा करणार. पण मराठी आता सरळ सरळ ठरवून टाकले आणि 7 तारखेपासून ठरवणार बी आहेत आम्ही की मराठ्यांनी कोणाच्या सभेला जायचं, कोणाच्या प्रचाराला नाही, सभेला नाही, कोणाच्या बैठकीला पण. कारण यांनी हे मिशन चालू केले आता 4-5, एक जणांना अभियान सुरू केले, एक जणांना आता ते मिशन सुरू करणार आहे की आम्हाला निवडून द्या म्हणून, किंवा आमचा आमचा म्हणते ते आमचा देवेंद्र फडणवीस, आमचं सरकार, आमच्याला निवडून द्या, आमच्या याला त्रास देऊ नका आमचा. आणि ही जनता कोणाची? तुमची नाही की? ही मार खाल्लेली जनता तुमची नाही का? फाशी घेणारी जनता तुमची नाही का? मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेले तुमचे नाहीत का? हे धनगर, मराठी, मुस्लिम ही जनता तुमची नाही का? बारा बलुतेदार तुमची जनता नाही का? यांचे काहीच आक्रोश नाही आहे का? यांना प्रश्नच नाही आहेत का? ह्यो कोणचा प्रश्न आणला नवीनच मराठवाडा मिशन? काय राबितो मिशन इकडं? पाणी करणार आहे का सगळ्या मराठवाड्यात?
जलसिंचनाचे कामं होणार आहेत का सगळे? शेतीमालाला सगळे भाव द्यायलासाठी मिशन राबवावं लागले का? राबवावं लागतात. मोफत लाईट द्यायला लागले वीज इकडं. मिशन कशासाठी राबवला तुम्ही? निवडून द्या म्हणून. आणि मग 75 वर्षात काय केलं तुम्हाला दोघाला बी? ते महायुती महाविकास आघाडीला काय केलंय? निवडूनच दिलंय ना. मिशन राबवतात कशासाठी हे सांगा मला आधी. मला बघून घ्यायसाठी की असले मिशन असते काय? मिशन कोणचे? त्या मिशनात काय आहे नेमकं? छत्रपती शिवरायांचा पुतळा झाला का अरबी समुद्रातला? मिशन कोणचं राबिता? EWS पोरांचं रद्द काय केलं? कोणता तरी नेता बोलला काल की EWS मुळे मराठ्यांचं लय नुकसान झालं. ECBC 10% कायदा कशाला बनेला मग? तुम्हाला जर एवढी मराठ्यांच्या पोरांची कळकळ होती, EWS आरक्षणात नुकसान झालं असं म्हणणं आहे तुमचं, तर ECBCचा 10% कायदा का लागू केला? तो लागू केला नसता तर EWS गेलं नसतं. कारण दोन दोन आरक्षण या राज्यात घेता येत नाहीत किंवा देशात नाही घेता येत. हे जर तुम्हाला माहित होतं तेव्हा बोलणारा कोण आहे तेव्हा, त्यांना जर माहित होतं की EWS मुळे नुकसान झालं, मग ECBC द्यायचंच नाही ना 10% ते दिलं तुम्हीच. कायदा काय बोलताय तुम्ही? नेता समजता स्वतःला आणि गप्पा ताशा मारता जसं लोकांना जनतेला काहीच कळत नाही, जसं का माझ्यामुळे गेले EWS. तुम्ही जर 10% ECBCचं आरक्षण दिलं नसतं ECBCचं, तो कायदा पारित केला नसता तर EWS गेलं नसतं. नुकसान करायला जबाबदारच तुम्ही येत, कारण तुम्ही ते 10% दिल्यामुळं. आता माझ्या त्या पोरांचा नुकसान न होण्याची जबाबदारी तुमची सरकारची, कारण 10% ECBCचं आरक्षण तुम्ही दिले. त्यामुळे तिन्ही ऑप्शन खुले ठेवा. EWSचं पण ऑप्शन खुलं ठेवा, ECBCचं पण ठेवा आणि कुणबी OBCचं पण ठेवा. तिन्हीपैकी एक कोणताही ऑप्शन तो घेईल. आणि ज्या पोरांनी EWS मधून अर्ज भरले त्यांचे रद्द करू नका. कुणबी प्रमाणपत्राला 6 महिन्याची व्हॅलिडिटी द्या. नुसते नाटकं मीडियात सांगू नका की नुकसान झालं, नामकं झालं, तमकं झालं आणि मिशन राबविणार. मिशनानं आणि फिशनाने काय होणार नाही. आम्ही मिशन राबविणार आहेत. तुम्ही राबविलं का आम्ही राबविलंच. तुमचा देवेंद्र फडणवीस साहेबांनी रचवलेला एकही डाव मी यशस्वी होऊ देणार नाही. तुम्ही मिशन सुरू केलं, अभियान सुरू केलं की आमचं बी अभियान सुरू झालं. अगोदर आम्ही नाही करत, तुम्ही केलं की आम्ही सोडित नाही आणि मी सोडणार बी नाही.
पाटील.
तुमचं मराठवाड्याचं अभियान सुरू केलं, आमचा बी सगळा विदर्भातला मराठा कुणबी मराठा अभियान सुरू करणार आहे. त्याची काळजीच करू नका तुम्ही. कोकणात सुद्धा होणार आहे, मुंबईत सुद्धा होणार आहे. तुम्हाला दिसल, तुम्ही फक्त अभियान सुरू करा. तुम्ही मिशन सुरू केले का आम्ही सुरू केलेच.
कारण नुसता मराठवाड्यात मराठा नाहीये, ही पूर्ण राज्याचा प्रश्न आहे आणि सगळी जनता परेशान आहे तुमच्यामुळं 70-75 वर्षापासून. त्यामुळे काळजी करू नका तुम्ही, सगळ्या ठिकाणाला बसवणार आहेत आम्ही तुम्हाला.
पाटील, तुमच्या निवडणुकीच्या भूमिकेनंतर आपण बघू शकतो की मराठवाड्यात काही आमदारांनी आता संन्यास घ्यायला सुरुवात केलेली आहे. त्यांचे राजकीय वारसदार त्यांनी आता जाहीर करायला सुरुवात केली. कसं बघता या भूमिकेला?
प्रकाश सोळंके.
का माहीत ना भाऊ आपल्याला ते कशामुळे कोण काय करतंय काय नाही. फक्त माया मराठ्याला त्रास दिलेला मी कधीच विसरणार नाही. महाराष्ट्रात शब्द वापरलेला आहे, कधीच नाही विसरणार. होणार, हिशोब होणार. जिथं जिथं मराठ्यांना त्रास झाला, मग आरक्षण असलेला मराठा, आरक्षण नसलेला मराठा, हिशोब होणार. आता EWS मधून पोरांना जी लॉस झाला 3 महिन्यासाठी त्यांचा लॉस होईल, आम्ही नाही वाटलं होऊ देणार. पुढं त्यांचा लॉस भरून काढणार आम्ही. जे करता येईल ते करू, पण त्या EWS मधून नुकसान सरकारनं जाणून बुजून केलेल्या पोरांचा नुकसान आम्ही होऊ देणार नाही. आणि जिथं जिथं राजकारण्यांनी माझ्या लोकांना त्रास दिला हिशोब होणार, 100% हिशोब होणार. आताही बी रॅली आहेत 7 तारखेपासून 13 तारखेपर्यंत. कोणता नेता म्हणला रॅलीला जाऊ नको, मी समाजाला सांगून ठेवलं, मला नाव सांगा त्याचं, हिशोब होणार त्याचा. माझ्या गोरगरीब मराठ्यांना कोणी त्रास द्यायचा नाही, मग ते ओबीसीचा असेल नाही ते मराठ्याचा असेल, त्रास दिला की हिशोब होणार, सुट्टी नाही. मी आहे तर तरी सुट्टी नाही.
तुमचं जे आंदोलन चालू आहे आरक्षणाचं, त्याबद्दल भाजप तुमच्या विरोधात बोलते, राज ठाकरे बोलले, प्रकाश आंबेडकर यांचंही वेगवेगळे स्टेटमेंट येत आहे, परंतु शिंदे गट असतील, शिवसेना किंवा अजित पवार गट असेल, हे काही बोलत नाहीत. किंवा तुमचं जी मागणी आहे सगळ्या सोयऱ्याची,
ते बी बोलावं असं वाटतं होय तुम्हाला?
गॅजेटची मागणी आहे, त्या संदर्भात काही चर्चा झाली?
नाही नाही, गॅजेटच्या संदर्भात चर्चा नाही आहे कसली, परंतु फडणवीस साहेब करते ते चुकीचं करते. माझ्या विरोधात बोलायला लावलंय ते बोलत नाही आहेत. मला तरी असं वाटतं की त्यांचा नाविलाज झाला आहे मराठ्यांच्या आमदाराचा आणि मंत्र्यांचा. फडणवीसांचा त्यांच्यावर प्रचंड दबाव आहे, मराठ्या मराठ्यात मारामाऱ्या लावून द्यायचे, हे 100% डाव दिसतोय त्यांचा. आणि ते बोलायला त्यांना भाग याच्यासाठी पाडले की आता मराठीच मराठ्याच्या अंगावर जा, कारण यावेळेला शांत बसला याचा
बरेच दिवस शांत आहेत, बरेच दिवस शांत आहेत.
बरेच दिवस शांत आहेत त्याचं कारण दिसतंय की फडणवीस साहेबांनी एक बैठक घेतली होती मध्ये मुंबईत सगळ्या पक्षाची, त्यात बरेच पक्ष आले नव्हते, बाहेर आलेले पक्ष आमच्या विरोधात गेलेत मराठ्यांचे. त्या दिवशी बहुतेक छगन भुजबळला सांगितलंय, मी ज्यावेळेस बहुतेक म्हणतो किंवा बोलतो त्यात खूप काही असतं, कारण मला काहीतरी माहिती मिळाल्याशिवाय त्यांच्या गोटातली मी बोलत तो शांत राहायचं आता त्यांच्या त्यांच्यात जुटून देऊ असं काहीतरी त्या बैठकीमध्ये. ती बैठक मराठा आरक्षणासाठी नव्हतीच, मराठ्यांच्या विरोधात घालण्यासाठी ती बैठक होती असा त्याचा अर्थ आता निघायला लागला. कारण मराठे मराठ्याच्या अंगावर घातले म्हणजे आता काही काही उदाहरणं असतात बघा, एकमेकाच्या अंगावर कसं घालायचं, तर मग आता नाही पटत ना किंवा नाही द्यायचं ना, मग खोटं जर रेटायचं असेल तर भांडणाशिवाय पर्याय नाही. मग भांडण करून दूषित वातावरण करायचं, हे काम त्यांनी हातात धरलंय. फडणवीसांनी मराठ्यांचं असणारं आरक्षण देण्याऐवजी हे मिशन आणि अभियान सुरू केले. यात ते पुरते फसणार आहेत, त्यांना नाही कळणार आत्ता, पण ते पुरते फसणार आहे त्याच्यात. कारण यांचे एकूण मराठ्यांच्या विरोधातले स्टेटमेंट जे यायला लागले, कारण आमची मागणी आरक्षणाची आणि तुमचे अभियान आणि षडयंत्र आणि ते मिशन कशासाठी चाललंय? आमच्या देवेंद्र फडणवीसला बोलू नका. अरे तुमच्या देवेंद्र फडणवीसला आरक्षण देण म्हणा पटकून, बुडाखाली घेऊन बसलाय तो, त्याला देणं म्हणा कोणीच बोलत नाही ना, आरक्षण दे लवकर, बोलत नाही ना कुणीच. म्हणजे तुमची मरमर कशासाठी हे समाजाच्या लक्षात आले, म्हणून समाज 4-5 दिवसापासून असा खवळून उठला आता की यांची मरमर, यांचं अभियान, यांचं षडयंत्र माझ्या विरोधातलं, यांचं मिशन हे मराठ्यांना आरक्षण न देण्यासाठी आणि सत्तेत येण्यासाठी, आणि आमचं जे मिशन चाललंय मराठ्यांचे जे शांतता रॅल्या चालल्यात हे गोरगरिबांना मोठं करण्यासाठी आरक्षण देण्यासाठी चालल्यात. त्यामुळे समाजाला फरक कळायला लागलाय की हे मला उघडं पाडायला लागले सगळे. समाज उघडंच पडून देत नाही. करोडोंना मराठा समाज एक झालाय. जे मराठवाड्यात प्रश्न आहेत तेच पश्चिम महाराष्ट्रात पण आहेत, तेच कोकणात आहेत, तेच मुंबईमध्ये आहेत, खानदेश विदर्भात तेच आहेत. शेतीसाठी आणि त्या शेतीच्या विकासासाठी, त्या औद्योगिक त्यांच्या विकासासाठी, त्यांच्या कृषी विकासासाठी, त्यांच्या मालाला भाव मिळायसाठी मरायची वेळ आली विदर्भातल्या लोकांची. पूर्ण अडचणीत पुरते आणून यांनीच ठेवलेत. हेच फक्त निवडून येऊस्तर म्हणतात आता आमची कॅबिनेट, आम्ही निवडून आलो पहिल्याच कॅबिनेटमध्ये तुमचा निर्णय घेतो, घेतच नाही. हे पुरतं ओळखले. त्यामुळं विदर्भ बी पूर्ण विरोधात गेला. हे काय यांना सुप्त लाट नाही लक्षात येणार, हे लोकसभेसारखं होणार यांचं. हे असेच झोपेत राहणार, नुसते मिशनच राबविणार आहे माझ्या विरोधात. आणि मिशनाच्या नादात पूर्ती जी आलेली सुप्त लाट आहे ना त्यात उद्ध्वस्त होऊन जाणार आहे सगळे, यांचे अड्डे पुरे उद्ध्वस्त होणार.
पाटील, आपण उपोषण आंदोलन केली, त्यात करोडो मराठ्यांनी सपोर्ट केला. आता आपण म्हणतो की 29 तारखेला लढायचं का पाडायचं? समजा पाडायचा विषय आला तर आपल्यावरती राजकारणात जाऊन आपण निर्णय घ्यायचा, पण पाडायचं ठरलं तर मग आपल्याला उद्या नाही मिळेल का जे निवडून येतील त्यांच्याकडून?
आपण ते 29ला ठरणार आहे ना, उभा करायचं बी होऊ शकतो. तुम्ही पाडाकडेच विचारलं फक्त, उभ्याकडे कुठं विचारलं? एखादी उभा बी होऊ शकतो. मराठ्याचं काय, मराठी धोरणात नाहीत आता. आता मराठ्यांनी डोक्यात घेतलेलं यांना पायाखाली टाकायचं म्हणजे टाकायचं, काय होऊ शकतं, तसं काय नसतं धोरण ते. असं आज उद्या काय होणार आज कसं सांगता यायचं?
उद्याच आज कोण सांगू शकतो काय होतंय, पण हिशोब यावेळेस होणार आहे. सर्वसामान्य तुटून पडले, सगळ्यांना वाटतं की एवढी संधी आहे, वंचिताच्या गरजवंताच्या बाजूनं यश येण्याची शक्यता आहे. या टायमाला आता सगळ्यांनी एकत्र राहायला पाहिजे, हे सामान्याचं म्हणणं आहे. पण आता ज्याचा त्याचा विचार असतो, ज्याचे त्याचे काम करण्याची सिस्टम असते, त्याला कोणी काय करू शकत नाही. पण सध्या गोरगरिबांना संधी आहे, त्यांना वाटतंय आपण मात्र सत्तेकडे जाणार आहे आणि गेलं पाहिजे. सगळ्यांनी ही भावना जनतेची समजून घेतली पाहिजे. पक्षाची नेत्याची भावना समजून घेण्यापेक्षा जनतेची भावना समजून घेतली तर माणूस लवकर यशाच्या पायऱ्या चढतो लवकर.
पाटील, काही सत्ताधारी आणि विरोधकाचे आमदारही तुमच्या संपर्कात असल्याची चर्चा सुरू आहे. किती आमदार तुमच्या संपर्कात?
चर्चा काय याची, दनादन भेटत येतं. चर्चा काय, चर्चा म्हणजे आडुंगी आडुंगी झालेला खेळ. कुपटीच्या पलीकडून अर्धे, कुपटीच्या अलीकडून अर्धे, ही चर्चा नाही. धडाधड कालच नौका काय येऊन गेलेत. आजी माझी सध्या माझी लय तराला लागलेले, आजीपेक्षा माझी ते आजीपेक्षा माझी लय तराला लागलेले. ते आणखीन लय होणार आहे. हे जे मिशन राबायला लागले ना, मिशनाचा विषय काढला होता कोणतरी, तुम्ही इथं मिशन राबायला लागले, ते बी तिघ आहेत, आम्ही तरी एकटे आहेत, आम्ही तरी एकटे आहेत, एक चाल चालतो. मराठी सगळ्या जाती धर्माला घेऊन एक चाल एका रस्त्यानं चालणार आहे, आमचं एकच चाल चालणार. यांच्या 17 चाली आहेत आणि सगळे तराव एकच आहेत, सगळे चोट्टेच जमा केलेत फडणवीसनी, सगळे उकडे भुरटे चोट्टे करणारे, मोठाले डाके टाकणारे, असे सगळे गोळा केलेत, इशारे करणारे, कुंकड चोरी करायची काय, हे सगळे चोट्टेची टोळी एक केलेली. आणि त्या बोगस आरक्षणाचा अध्यक्ष छगन भुजबळ, तो नॅशनल अध्यक्ष आहे, तो कुठेतरी परदेशात बैठक झाली ती एक, त्याच्यात त्याला अध्यक्ष समितीचा अध्यक्ष केलं, बोगस समितीचा अध्यक्ष. कारण बोगस आरक्षण सगळं ती एकटाच खातो. तसं आमची तरी एक वाटा चालतोय आम्ही, येणारे एकाच वाटावर राहणारे, एकाच वाटावर. आता यांचं असं आहे, यांचे 3 आहेत आणि त्यांचे 3 आहेत, 6 आहेत, आणि माणूस द्यायचं एक. म्हणजे हे तर आमच्याकडे येतातच आहेत, पण त्यांना तिकीट नाही दिलेलं ते आमच्याकडे येणार आहे. आणि त्यातले 10-15 जण म्हणलेत बी, मी तुम्हाला परवा दिवशी सांगितलं ना, आपण लपून ठेवत नसतो काही. ते तर म्हणले हा बाग मी 20 वर्ष झालो म्हणून करतो. एक जण म्हणला, नाव नाही सांगत बरं का, तुम्ही नाव विचारता तर मग मा खेळ पांग घेता तुम्ही. ते म्हणे असा खेळ झालाय, मी 20 वर्ष झालं पक्षाचं काम करतो आणि ह्या बारे मला संधी होती तर आमची झाली तिघाची युती, आणि ते त्यालाच द्यायचा अंदाज आहे, मी करू काय?
दराडे तुम्हाला भेटून गेले परवा रात्री.
मी म्हणतो लई एक म्हणजे ते आमदार होणार होता ह्यावेळेस कोणतरी, नाव नाही सांगत मी तुम्हाला त्याचं, पश्चिम महाराष्ट्रातला आहे. ते म्हणे आम्ही 3 आहेत, आणि तीनातले एकालाच देणार आहे, मी काय करू 5 वर्ष? त्याच्यापेक्षा ना मला जर तिकीट नाही दिलं ना, ते मला म्हणे तुम्ही कोणी द्या, मला द्या म्हणत नाही मी, कोणी द्या, त्याला होरगडीतच म्हणे. ते गेल्याशिवाय मग पुढच्या 5 वर्षाला नंबर नाही येणार म्हणे, बघा यांची चाल. आणि ते जर डबल आलं म्हणे तर मग कायमचा पत्ता काढला मला. त्याच्यापेक्षा त्याला पाडणं आमच्यासाठी महत्वाचं, मग तुमचं इकडं आलं तरी जमतंय.
म्हणजे त्यांच्यात बी काय साधा राडा नाही आता. ज्याला तिकीट नाही मिळणार ते आमच्याकडेच आहे. मग त्यांचे 6 आहेत, त्यातल्या दोघाला मिळणार आहे, कारण त्यांचे 3 पक्ष आहेत, यांचे 3 आहेत, त्यातून एकाला मिळणार आहे. मग त्याला एकाला मिळणार म्हणलं 4 शिल्लक राहिले, ते 4 प्लस जनता यांचा सुपडा सापच होतोय. काय मिशन राबिता फडणवीस साहेब, द्या आरक्षण मराठ्याला गपचीप, कशाला डोकं लावता?
जे तुमच्याकडे येतील त्यांना तुम्ही संधी देणार का?
आमच्या तिथं उताडाला माझ्याजवळ 150 आहे, माझ्याजवळच लय मोठे इथं. मग एक पंचायत पडली कुंकड कुंकड काय काय करावं. माया आज आजूबाजूला माझ्या रोज संगचे रोज इतके उमेदवार आहेत, एका गाडीत 7-7 उमेदवार आहेत आमजवळ. हा मग अशी एक नाही का गाडी आली, त्यातले एक जण म्हणला मा बरं का माझ्यावर देऊन ठेवा, मी येणार निवडून 100%. ते गाडीत बसतं का नाही, त्यातल्या 2-3 माघारी आले, ते म्हणले त्याचे मही बिले ताकद आहे बरं का. हा उगा त्याच्या गाडीत बसून आलतो मी. इथं आमचेच लय मोठे, तर त्यांचं ते आम्हाला साथ देणार आहेत, हे तेवढंच खरं आहे.
पाटील
ते कदरून ते साथ देणार, ते कदारले त्यांनाही वाटतं हे 3-3 पक्षाचा राडा केला आणि यांनी आम्हाला तिकीट मिळत नाहीत आणि का बदल करू नये. मी ह्या मतावर येतो आता. आपण का बदल करू नये? जर यांचे विचार पटत नसून हे एकत्र आले, यांचे ह्या टोकाचे त्या टोकाचे विचार होते, समाजाने यांना निवडून का दिलं जनतेने की हे त्याचा विरोधक आहे म्हणून आणि कट्टर विरोधक आहे म्हणून, ते कट्टर विरोधक एकत्र आले. मतदान करणाऱ्यांनी कशासाठी केलं की तो मला आवडत नाही बा म्हणून त्याला न करता याला केलेलं आहे. का केलं तर ते कडवट विरोधक आहेत. आता कडवट कट्टर विरोधकच एकत्र आले, मतदान करणाऱ्याची गोची झाली ना, यासाठी मतदान केलं म्हणे आम्ही तुम्हाला, आम्ही झालो म्हणे दुश्मन त्यांचे, पण तुम्ही एकत्र आलात. त्यामुळे जनता तिथं प्रचंड नाराज आहे की हे फक्त मतदान घेऊस तरी वेगळे वेगळे लढत आहेत आणि मतदान झाले की पुन्हा एकत्र येते. हे 6 जण 6 बाजूला लढतात आणि एकदा निवडून आलं की सगळे एका ताटात जेवते, मग शत्रू होते जनता. त्यामुळे यावेळेस जनतेला असं वाटतं की गोरगरिबाचं आहे ना संधी आली लाट मारा उड्या याच्यात, म्हणून सगळ्या जाती इथे एकत्र होणार.
पाटील, तुम्ही सगळे जाती धर्माच्या इच्छुक उमेदवाराला आव्हान करणार आहेत का की आव्हान करणार आहेत का तुम्ही की इच्छुक उमेदवाराला?
सगळ्या सगळ्या फक्त एक ध्यानात ठेवा, एकच घ्यायचा त्यातला. तयारी करीनात का तुम्ही? तुम्ही सगळे कागदपत्र काढून ठेवा, वायाला गेले म्हणता येते समाजासाठी, जाऊ द्या, पण तयारी करा. 29ला जर लढायचा निर्णय झाला तर कागदपत्र काढायला वेळ जाईल, त्यामुळे काढून ठेवा सगळेजण. त्यातून एक ठरणारे, बाकीचे वायाला गेले तरी चालतील. कोणाचा नंबर लागू शकतो त्याचा आज काही सांगू शकत नाही कोणी.
बोला
आणि सगळ्या जाती धर्माचे सगळ्या 14 ते 20 या दरम्यान आम्ही ते डाटे घेणार आहेत त्यांचे.
बोला बोला.
चलो धन्यवाद.
बोलले ना, काल बोलले, काल बोलले. दादा, तुमच्याकडे सर्व पक्षाचे आजी माजी आमदार असतील, कार्यकर्ते असतील, पदाधिकारी सगळे भेटायला येतात, परंतु जे भाजपचे लोक येतात ते फडणवीसांबद्दल काय सांगतात?
लयच बेकार प्रश्न विचारला.
मन मोकळं करत असेल ना इथून.
नाही, मनमोकळं नाही की आमचं म्हणणं आहे की सरकारला एक संधी असली पाहिजे. समाजाच्या डोक्यावर खापर फोडतील यापेक्षा आम्हाला राजकारण नाही जायचं. तुम्ही तुमच्या नेत्याला जाऊन सांगा की मराठ्यांचं ओबीसीतला हक्काचं आरक्षण द्या. जर मराठे राजकारणात उतारले किंवा आम्हाला जर राजकारणात ढकलायचा प्रयत्न केला तर तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा पश्चाताप तुम्हाला ते असणार आहे. कारण तुम्ही कोणाला हलक्यात घ्यायचं कामं बंद करा. आता तुम्हाला तुम्ही स्वतः हुशार समजता, पण जनता काही एवढी मूर्ख नाही आहे. जनतेला तुम्ही हलक्यात घेऊ नका. आमचं आरक्षण द्या हे भाजपमधल्या सगळ्या मराठ्यांच्या आमदारांना त्यांच्या नेत्याला समजून सांगावं आणि आमचं आरक्षण द्यावं, एवढंच म्हणणं आहे आमचं. आम्हाला राजकारणात नाही जायचं. तुम्ही नाही दिलं आमचा नाविलाज आहे, आम्हाला पर्यायच नाही. दुसरा काय पर्याय? तुमच्या मागं काय आंदोलन करीत बसावं, हमेशा पळत बसावं? देणारच त्या जनतेला बनावं लागणार आहे. सगळ्यांचे प्रश्न सुटतात मग ऑटोमॅटिक. आम्ही सोडवतो सगळ्या जातीचे.
आरक्षणाच्या मुद्द्यावरून बांगलादेशच्या पंतप्रधानांना देश सोडावा, आरक्षण हा मुद्दा किती महत्वाचा?
ज्याला याच्या झळा पोहोचल्यात त्याला माहीत असतं आरक्षण म्हणजे काय. ज्याचं पोरगं एका टक्क्यावर हुकतं त्याला माहिती आरक्षणाची किंमत काय. ज्यांनी खूप कष्ट केले रात्रंदिवस आणि स्वप्न बघितले त्या आईबापानं, ऊसं तोडलेत, हमाल्या केल्यात, शेतात कष्ट केलेत, शेतं विकलेत, काहींनी व्याजानं पैसे काढून पोरं शिकवलेत, त्यांना माहिती आहे आरक्षणाची काय किंमत. जे मराठ्यांच्या जीवावरती किंवा जनतेच्या जीवावरती मोठे झालेत, जे वैभव मराठ्यांमुळे त्यांना मिळाले, जे आयुष्य आराम त्यांना येशीत बसायला मिळालं ते मराठ्यांमुळे मिळालं, त्यांना आरक्षणाची किंमत नाही कळणार. आरक्षण ते देऊ नका म्हणणार किंवा घेऊ नका म्हणणार, त्यांना गोरगरिबाच्या वेदना नाही कळणार आरक्षणाचं. त्याच्यासाठी गोरगरिबाच्या मनात हात घालायला लागतो, त्यांच्या काळजाला एकदा विचारायला लागतं गोरगरिबाच्या, त्यांचे प्रश्न त्यांच्या वेदना जाणून घ्यायला लागतात आणि त्या प्रत्यक्ष त्यांच्या उंबऱ्याच्या आत जाऊन बघायला लागतो त्यांच्या घरात किती काळोख आहे, किती वेदना आहेत, किती आक्रोश आहेत, त्यालाच कळतं शेतकऱ्यांच्या वेदना काय, आरक्षणाच्या विद्यार्थ्यांच्या वेदना काय. असे येशीत बसणाऱ्या मराठ्यांच्या जीवावर मोठ्या झालेल्या लोकांना वेदना कळणार नाहीत. आरक्षणाचा मुद्दा जरी त्या बांगलादेशमध्ये काय झालं असलं तर महाराष्ट्रात नाही होणार तसं. पण एक मात्र समजून घेतलं पाहिजे की किती भयानक आक्रोश असतो आरक्षणाचा. एवढी जर समज त्यांना असली आणि त्यातून जर धडा त्यांनी घेतला तर चांगली गोष्ट होईल की जर तिथं आरक्षणासाठी असं होऊ शकतं तर आरक्षण विषय हा साधा सोपा नाहीये. खूप लोकांच्या भयानक वेदना आहेत, खूप आक्रोश आहे आणि हे त्यांनी याच्यातून जरी समजून घेतलं त्याच्यातून तरी बरं होईल. पण महाराष्ट्रात तसं काय होणार नाही, कारण महाराष्ट्र आमचा आहे, हे नेत्याचा नाही आहे, हे सगळ्या जाती धर्माचा महाराष्ट्र आहे. इथं सगळी शांतता राहणार आहे, इथं कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही आहे. त्यांना बिघडायची इच्छा आहे, मिशन राबवून, अभियानं राबवून काही जण मराठवाड्यात येणार आहेत, काय येतो तिकडे हिंडायचं तर इकडे येतोय काय आला, असे बरेच जण आहेत की यांना दंगली घडवायच्यात, पण मराठी होऊ देत नाही दंगली. शेवटी पुन्हा एकदा फडणवीस साहेबाचं दंगली होण्याचं स्वप्न भांगणार आहे, 100% भांगणार आहे.
धन्यवाद.